आपलं आरोग्य आपली जबाबदारीमध्ये सनराईज योगा सेंटरमध्ये सौ आशा काळेताई या ठिकाणी येऊन व्यायाम करतात, योगा करतात. आपण त्यांना विचारूया त्यांच्या जीवनामध्ये काय बदल झालेला आहे.
नमस्कार, मी आशा काळे बोलत आहे. मला असा त्रास होता की मला PCODचाही त्रास होता आणि अस्थमाचा पण त्रास होता आणि माझा ऍक्सिडेंट एक 4-5 वर्षाखाली झाला होता. मला चालायला पण खूप त्रास होत होता. परत मग डॉक्टरांनी सल्ला दिला की तुम्हाला जी PCODची जी गाठ आहे ती 4 इंचाची आहे तुमची आणि थोड्या दिवसानंतर गोळ्या वगैरे तर चालूच होत्या, पण थोड्या दिवसानंतर तुम्हाला ऑपरेशन करावं लागणार आहे. परत मी असा विचार केला की मी योगा केला तर माझं ठीक होईल का, म्हणून मी इकडे सनराईज योगाच्या इथं आले. इथं आल्यानंतर मॅडमला मी सांगितलं की माझा असा असा त्रास आहे मॅडम, मी कसं करणार, दिवसातून मला 4 ते 5 गोळ्या खाव्या लागतात. मग मॅडम म्हणल्या त्या गोळ्या बंद करा आणि पूर्ण तुमचा ते त्रास जे आहे ते कमी होऊन जाईल. मग मी सलग 2 ते 3 महिने आधी मॅडमनं जसं सांगितलं तसं सगळं पूर्ण फॉलो केलं आहे. परत मी नंतर जाऊन सोनोग्राफी वगैरे केली दवाखान्यामध्ये जाऊन. सोनोग्राफी केल्यानंतर इथनं माझी गाठ जी होती ती पूर्ण नाहीशी झाली आणि डॉक्टरांना असं वाटलं की गोळ्यांनी बंद झाली, पण मी डॉक्टरांना परत सांगितलं की मी योगा जॉईन केलं आणि असं असं माझं झालं. आणि प्रत्येक थंडीमध्ये मला अस्थमाचा इतका त्रास व्हायचा की सतत मला इथनं ते बाटली जी आहे ती सतत वापरावं लागायची. आता ती माझ्या पर्समध्ये राहते, पण मला वापरायची गरज नाही, काही नाही. आणि 60 किलो वजन होतं ते 55 वर आलं आणि एकदम फिट राहते. डान्सचा पण शौक होता आधीपासून, पण मी डान्स कधी करत नव्हते, पण मॅडम पशी आल्यानंतर डान्सचा पण शौक व्हायला लागला, सगळंच व्हायला लागलं. आता घरामध्ये स्वतः गुणगुणते पण आणि फ्रेश पण वाटते, त्याच्यामुळे मला खूप आता बरं वाटते. आणि भरपूर मी नंदिनी बडेबेले मॅडमचं भरपूर अभिनंदन करते की त्यांनी मला अशी वाटचाल दिली आणि सर्वांनी योगा जॉईन करावा अशी माझी विनंती आहे.
ताईसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.